नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Star News.
Sangli जिल्ह्यामध्ये अवैधरित्या व बेकायदेशीर नशेच्या गोळ्या व गुटखा वाहतूक करणाऱ्या ऋषिकेश चंद्रकांत कदम, वय वर्ष 25, राहणार दरुज, तालुका खटाव, जिल्हा सातारा यास मुद्देमालासह VITA पोलिसांनी अटक केली आहे. बोलेरो पिकअप गाडी नंबर MH 11 DD 8186 ही गाडी घाटनांद्रेकडून भिवघाट रोडकडे अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे हिवरे गावच्या हद्दीत विजापूर ते गुहागर महामार्गावर सापळा लावून ही गाडी पकडण्यात आली. या गाडीची झडती घेतली असता अवैधरित्या गुटखा वाहतूक करत असल्याचे निदर्शनास आले. सदर इसमाकडून 1,93,600 रुपयाच्या तंबाखूच्या पुड्या असलेले 40 पोती व 17,42,400 रुपयाच्या 40 नग खाकी बारदानात विमल पान मसाला व 9 लाख रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप असा 28,36,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे हे करत आहेत.
SANGLI जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर मॅडम, VITA विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील सर या वरिष्ठांनी VITA पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक, गुटख्याची विक्री होत असेल तर त्यावर कडक कारवाई करण्याबाबत VITA पोलीस ठाण्याला सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज रोजी पोलीस हवालदार चंद्रसिंग साबळे आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश सपकाळ यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत VITA पोलीस ठाणे हद्दीतून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होणार आहे अशी बातमी मिळाल्याने त्यांना आणि API Pale आणि डिटेक्शनचे सर्व अंमलदार यांना सदरबाबत खात्री करून कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे खटाव दररोज तालुका खटाव जिल्हा सातारा येथील ऋषिकेश चंद्रकांत कदम हा पिकअप गाडीतून गुटख्याची अवैध वाहतूक करणारा अशी बातमी मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणी पाळत ठेवून छापा टाकला आणि त्याप्रमाणे 28,36,000 रुपये किमतीचा गुटख्याचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याप्रमाणे VITA पोलीस ठाण्याला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. जय हिंद.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.